प्रेक्षक नमस्कार, विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रणसंग्राम लोकसभा निवडणुकींचा, महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम सुरू आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी मिळाली आहे आणि शिवसेनेकडून चौथ्यांदा खासदार शिवाजीराव आढळराव यांना उमेदवारी मिळाली आहे. ह्या मतदारसंघाचा विकास झालाय का? कोणते प्रश्न अपूर्ण आहेत? काय व्हायला हवं? लोकसभेमध्ये लोकप्रतिनिधी पाठवताना त्यांची योग्यता काय असावी? सक्षमपणे प्रश्न मांडणारी व्यक्ती त्या ठिकाणी असायला हवी का? लोकांच्या काय भावना आहेत, लोकांचे काय प्रश्न आहेत, लोकांना काय वाटतंय, हा आपला समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपल्याला कोणालाही बदनाम करायचं नाही, कोणाचीही बाजू घ्यायची नाही. आपला लोकसभेतला लोकप्रतिनिधी कसा असावा, लोकांचं काय म्हणणं आहे, हे आपलं समजून घेण्याचा प्रयत्न आहे. चला तर आपण चर्चेला सुरुवात करूया.
शिरूर लोकसभा मतदारसंघामधून सन्माननीय आढळराव साहेबांना जी उमेदवारी दिलेली आहे, चौथ्यांदा उमेदवारी दिलेली आहे, त्यांचा अभ्यासू व्यक्तिमत्व आणि त्यांच्या पाठीमागे आज जो पंधरा वर्षाचा अनुभव आहे, या माध्यमामधून त्यांनी बऱ्याचशा माझ्या माहितीप्रमाणे बऱ्याचशा ठिकाणी किंवा बऱ्याचशा लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी विकासाची कामं केलेली आहेत.
समोरचा उमेदवार हा नौका आहे, त्यांचं याच्या अगोदर काहीच काम नाही, त्यांना डायरेक्ट तिकीट मिळालं आणि ते या ठिकाणी उभे राहिलेत.
दोन हजार चारला खासदार शिवाजीराव आढळराव यांनी पहिल्यांदा निवडणूक लढवली, त्यावेळेस ते पण नौखेच होते. आपला प्रयत्न आहे. डॉक्टर अमोल कोल्हे एक जुन्नर तालुक्यातील उमेदवार आहेत. काय व्हायला हवं, तुम्हाला काय वाटतं?
अमोल कोल्हे एक सिने कलाकार आहे आणि आपण ज्यांना देवस्थानी मानतो, सं छत्रपती संभाजी शिवाजी यांच्या त्या ते ऐतिहासिक भूमिका करतात, त्यामुळे लोकांमध्ये त्यांच्याबद्दल एक आदराचं स्थान आहे.
पवार साहेब सुद्धा जुने होते, अनुभवी होते, अनेक वर्ष सरकार चालवलं, लोकांनी परिवर्तन केलं.
बावन्न वर्ष माझं बावन्न वय झाले, बावन्न वय होतपर्यंत पवार साहेब किंवा अजितदादा हे कधी या जुन्नर तालुक्यामध्ये सहसा म्हणजे अशा ग्रामीण भागात फिरकलेत असे काय नाही. येणार समस्या ठराविक ठिकाणी घरी.
नाही, ग्रामीण भागात म्हणजे तुमच्या घरी यायला पाहिजे.
शेतकऱ्याच्या बाबतीत आज कांदा आहे, पाणी नाही, सर्व काही बाबी या ठिकाणी शेतकऱ्याच्या सोडवण्यात आल्या. बी जे पी या ठिकाणी बी जे पीचं जे सरकार आहे, बी जे पीच्या सरकारने थोडीशी उणीव बाकी ठेवलेली आहे. शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं नाही, कुठल्याही प्रकारचं शेतकऱ्याकडे लक्ष नाही या ठिकाणी.
साहेबांचा आपण विचार केला तर का पवार साहेबांचं भले त्यांचं आले खासदार तरी भारतामध्ये ते सरकार बनवू शकत नाही. का माहिती आहे का? त्यांना तिकडे पाठबळ नाही. बाळासाहेब ठाकरे यांनी त्यावेळी सांगितलं होतं की तू इकडं महाराष्ट्रात कमी लक्ष दे, बाहेर बाहेरच्या राज्यात लक्ष दे, तरच तू पंतप्रधान होऊ शकतो. आज त्याची तशी परिस्थिती नाही आहे आणि मोदीच्या पाठीमागे पाठबळ बाहेर जास्त आहे आणि मोदीच पंतप्रधान होणार आहे, कारण आज त्याची गरज आहे. आतापर्यंत इंदिरा गांधी होत्या, चांगल्या होत्या, व राजीव गांधी चांगले होते, पण शरद पवारला पंतप्रधानपर्यंत जाताच आले नाही आणि ते होऊ शकत नाही. कारण काय माहिती आहे का, बाहेरचे राज्य प्रबळ आहे
एक महाराष्ट्रीय माणूस पंतप्रधान व्हावा असं वाटत नाही?
वाटतं, पण तसं त्यांनी प्रयत्नच केला नाही. ते तर त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे होते की बाहेरच्या राज्यात जाऊन आपले खासदार गोळा करायला पाहिजे होते.
नवीन व्यक्तीला का संधी देऊ नये?
नवीन युक्त नाही, जुनं ते सोनं, जुनं ते सोनं. ही नवी सोनं बनवतात, वरून फक्त ते सोन्याचं पाणी देतात. तसं हे जुना माणूस जे तो गाजलेला आहे, तो काहीतरी करणार. आता हे नवीन जे आहे, आता आमच्यासारखी पोरा होईन, मला अमकं व्हायचं, मला तमकं व्हायचं, जी जुनी आहेत ते यांनी घासलेली आहे त्याच्यात, त्याचं त्यांना ज्ञान आहे. हे नवी पर्जे जे यांच्यावर भरवसा नाही आमचा.
अभिनेता आपलं जे जे अमोल कोल्हे साहेब जे आता जे आहेत टी व्हीच्या त्या अभिनयाच्या दृष्टिकोनातून लोकांचं त्यांनी चांगलं ठीक आहे, त्यांनी त्यांचा अभिनय चांगला केलेला आहे, तरुण वर्गाचं पण चांगलं त्यांच्यावर प्रेम आहे. परंतु ते एक अभिनेते आहे, राजकारणामधला तितकासा अजून त्यांना काही अनुभव नाही. आता गेले पंधरा वर्ष झाले हे आढळराव साहेब आहेत, त्यांना त्यांचा अनुभव आहे. लोकांना असं वाटतं जर आता जर ते पुन्हा जर आता लोकसभेतून निवडून आलं तर त्यांना एक मंत्रिपद मिळेल, मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांच्या माध्यमातून ते काहीतरी आपल्या विभागामध्ये याहीपेक्षा अधिक चांगलं काम करतील.